Pasthal येथील बालाजी कॉम्प्लेक्समधील रहिवासी भागात एका 30 वर्षीय इसमाची हत्या झाल्याची घटना बुधवारी समोर आली आहे. हत्या झालेल्या इसमाचे नाव हरीश सुखाडिया असून तो राजस्थान येथील रहिवासी असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. बोईसर तारापूर रस्त्यावरील बालाजी कॉम्प्लेक्स येथील एका फ्लॅटमध्ये त्याचा मृतदेह आढळून आला आहे. त्या फ्लॅटमध्ये सुरेंद्र सिंग हा त्याची पत्नी रेखा सिंग आणि त्याचा 8 वर्षीय मुलासोबत वास्तव्यास होता. मात्र हत्येनंतर आरोपी आपल्या कुटुंबासोबत घटनास्थळावरून फरार झाला आहे. 2 तारखेच्या रात्री आरोपीने हरीश सुखाडिया यास घरी बोलावले आणि त्यांच्यात काही कारणास्तव वाद झाला आणि त्यात हरीश सुखाडिया यांची हत्या सुरेश यानं केली असून तो पत्नी रेखा व मुलगा हे पसार झाले आहेत. मयत हरीश याचे आरोपीची पत्नी रेखा हिच्यासोबत प्रेम संबंध असल्याने संशयावरून पतीने प्रियकर हरीश यास घरी बोलवत त्याचा खून केला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मात्र खरी माहिती ही आरोपी मिळाल्यानंतरच समोर येईल असे ठाणे प्रभारी यांनी सांगितले. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक निवास कनसे हे तात्काळ दाखल होत खुनाची सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या दिव्य बोईसर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा आणि पाहत रहा दिव्य बोईसर न्यूज.